नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन देयक संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच सदर कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांची माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस देय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची मासिक वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालय, कोषागार तसेच उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाहीत असे परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. परंतु प्रत्यक्षात सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेताना बऱ्याच प्रशासकीय विभागांना अडचणी येत असल्याचे निदर्शनास आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने क्षेत्रीय स्तरावरील आहरण व संवितरण अधिकाऱ्यांकडून वेळेत व अचूक माहिती प्राप्त होत नसल्याचे ताळमेळ घेण्यास उशीर होत आहे. परिणामी माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस देय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मासिक वेतन देयकाचे प्रदान अद्यापपर्यंत करण्यात आलेले नसल्याचे दिसून आलेले आहे. यामुळे माननीय प्रधान सचिव वित्त विभाग तसेच माननीय संचालकाच्या आदेशानुसार माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस देय ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची वेतन देयके कोषागारात तसेच उपकोषागारात स्वीकारून पारित करण्याबाबत कोषागारांना सदर ईमेलच्या संदेशानुसार निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन देयक आहरित करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु पुढील वेतन देयकासोबत म्हणजेच माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ करणे अनिवार्य असणार आहे.